नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. गंगापूर शहरातील ज्ञानप्रबोधिनी पब्लिक स्कूल, नृसिंह कॉलनी, गंगापूर येथे एका शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या गंभीर प्रकरणानंतर आरोपी शिक्षकावर पोस्को आणि ॲट्रॉसिटी या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. 21 नोव्हेंबर रोजी दुपारी शाळेच्या मधल्या सुट्टी दरम्यान ही घटना घडली. फिर्यादीची मुलगी वर्गात एकटी जेवण करत असताना आरोपी शिक्षक राहुल बळीराम चव्हाण यांनी तिच्या फ्रॉकमध्ये हात घालून अत्याचार केला असून हा प्रकार मुलीने पालकांना सांगितल्यानं 2 दिवस सुट्टी असल्याने 24 नोव्हेंबर रोजी शाळेत आलेल्या पालकांनी आणि शिक्षकांनी आरोपीला पकडून चोप दिल्याचं समजते. शाळा प्रशासनाची तात्काळ कारवाई. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन शाळा प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करून आरोपी शिक्षकाला गंगापूर पोलिसांच्या ताब्यात दिले. घटनेनंतर पालक वर्गामध्ये भीती आणि संतापाचं वातावरण पसरलं असून शाळेतील सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. पोलीस अधिक तपास करतायत. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांनी गुन्ह्याची नोंद केली असून तपास अंमलदारांच्या पथकाने आवश्यक तपासकामे सुरू केली असून जनप्रतिनिधींचा हस्तक्षेप. घटनेची माहिती मिळताच आमदार प्रशांत बंब यांनी गंगापूर पोलीस निरीक्षकांशी संपर्क साधून आरोपींविरुद्ध ठोस आणि कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. अशा विकृत प्रवृत्तीला कोणताही थारा दिला जाणार नाही, असा कडक इशारा त्यांनी दिलाय. स्थानिकांनी कठोर कारवाईची मागणी केली असून घटनेनंतर संजय जाधव, प्रदीप पाटील, अविनाश पाटील, सुवर्णाताई जाधव, चंद्रकांत खैर यांनी पोलीस ठाण्यात भेट देऊन आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबद्दल पालकांकडून चिंता व्यक्त केली असून शाळा प्रशासनाकडून सुरक्षा उपाययोजना कडक करण्याची मागणी केली जाते.
सर्वांना हजेरी करायचं.
आता विश्वास उडालेला आई वडिलांचा
जे आहे ते 100% त्याच्यामध्ये हे होणार. ठीक आहे.
सर्वांना हजेरी करायचं.
चालेल.
ती मॅडम पण बोलवा जिला.
ती कोणती मॅडम? ते 11 वाजेपासून येते मॅडम ती.
तसं सगळं आहे. पहिला मला गुन्हा दाखल करू द्या.
नाही मग गरीबाचं वाली आहे का नाही कोणी?
अरे, आम्ही सगळेच आहे ना.
फक्त या formality बघू नका सर.
तुम्ही आहे. फॉर्मॅलिटी नाही याच्यामध्ये. ह्या गुन्हा एवढा गंभीर आहे याच्या
वार्ता न्यूज, प्रकाश सातपुते, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.